शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत मंजूर झालेली भरपाई जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सोळाशे वीस कोटी रुपये जमा करण्यात आले, तर आणखी पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हे पैसे पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील, हे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई निश्चित करण्याचे काम सुरू आहे. म्हणजे या दोन ट्रिगरद्वारे मिळणारी रक्कम अजून निश्चित झालेली नाही. बावीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. याआधीच्या अहवालाच्या तुलनेमध्ये ही भरपाईची रक्कम पाच पटीने अधिक आहे आणि पुढच्या काळामध्ये यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई जमा होत आहे. कापणी पश्चात पीक विमाच्या नियमानुसार राज्य सरकारने आपल्या आयुष्य आपल्या हिस्स्याचा पहिला टप्पा पीक विमा कंपन्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई देणे गरजेचे असते. आता राज्य सरकारने आता देणे गरजेचे असते. आता राज्य सरकारने पीक विमाचा पहिला टप्पा कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मिळत आहे. आणि विशेष म्हणजे अनेक जिल्ह्यांमध्ये या दोन ट्रिगरची भरपाई झालेली नाही. अजूनही भरपाई निश्चित झालेली नाही. त्यामुळे आपल्याला भरपाईचा आकडा दिवसेंदिवस वाढलेला दिसत आहे. मागच्या आठवड्यामध्ये ही भरपाईची रक्कम होती तीस हजार कोटी रुपये आणि आठवड्याची रक्कम आहे एकतीस हजार एकशे तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेली रक्कम आहे. आता ही रक्कम अजूनही वाढवण्याची शक्यता आहे. आता राज्यातील भरपूर जिल्ह्यांमध्ये ही रक्कम मंजूर झालेली आहे. यामध्ये कोकणातील एकही जिल्हा नाही. या जिल्ह्यातील यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मराठवाडा, खानदेश या विदर्भ या सर्व विभागाचा समावेश आहे. मग ही जिल्हे कोणती, आपण आता ते बघूया. नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अमरावतीमध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम. लातूर विभागामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी मिळणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यांना पीक विमा वितरण होणार. नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार.
कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी पीक विमा, म्हणजेच या विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. अनेक जिल्ह्यांचे शेतकऱ्यांचे खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता शेतकऱ्यांनी जसे क्लेम केले तसे मंजूर झालेले आहेत. म्हणजे झाले आहे तरी रक्कम जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्याचे एक, दोन किंवा तीन वेळेस भरपाईचे पैसे त्यांना येत आहे असे दिसून येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी जसे क्लेम केले तसे मंजूर झाले तसे तिथं ते पैसे त्यांना मिळत आहे. आता या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावीस एप्रिलपर्यंत तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे आणि अजून दोन ट्रिगर अंतर्गत भ भरपाई मंजूर हे निश्चित झालेली नाही. अजून कॅल्क्युलेशनचे काम चालू आहे. त्यामुळे आता जो आकडा आपल्यासमोर आला आहे यामध्ये कदाचित वाढ होऊ शकते का? एक तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटीपैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार सहाशे वीस कोटी रुपये जमा झाले आहे आणि पण एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये प्रक्रियेमध्ये आहे. आणि ही रक्कम पुढच्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी देखील माहिती कृषी विभागामार्फत मिळाली आहे. आता यामध्ये कोकणातील एकही जिल्ह्याचा समावेश नाही. म्हणजे या दोन ट्रिगरचे पैसे यांना मिळणार नाही. काढणी पश्चात भरपाई आणि पीक प कापणी या दोन ट्रिगरचा समावेश अजून करण्यात आलेला नाही. राज्य सरकारने आपल्या वाट्याची केवळ पहिला टप्पा हा पीक विमा कंपन्यांना दिल्यामुळे पीक विमा कंपनी केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरचे पैसे जमा करत आहे. या पुढच्या काळात जेव्हा राज्य सरकार आपल्या आपल्या हप्त्याचा दुसरा टप्पा पीक विमा कंपन्यांना देईल, तेव्हा उरलेले दोन ट्रिगरचे पैसे शेतकऱ्यांना मिळतील अशी माहिती विमा कंपनीकडून मिळाली आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बेलसुद्धा दाबा, जेणेकरून पीक विम्याबद्दल अपडेट तुम्हाला लवकर कळेल.